मोठी बातमी, भारत 2028 पासून डाळी आयात करणार नाही, सरकारनं घेतला हा मोठा निर्णय. केंद्र सरकारनं डिसेंबर 2027 पर्यंत भारताला डाळींच्या उत्पादनात स्वावलंबी बनवण्याच्या दिशेनं एक मोठा निर्णय घेतलेला आहे. देशातील शेतकऱ्यांना अधिकाधिक तुरीच्या डाळीची लागवड करता यावी यासाठी सरकारनं एक मोठी योजना सुरू केली आहे. सरकारी एजन्सी NAFED आणि NCCF यांनी एक वेब पोर्टल सुरू केलं आहे, ज्यावर तूर डाळ उत्पादक शेतकऱ्यांनी नोंदणी करू शकतात. किमान आधारभूत किमतीवर तूर डाळ ऑनलाईन विकू शकतात. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचे पैसे थेट त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे दिले जातील. सरकारी एजन्सी NAFED आणि NCCF यांनी एक वेब पोर्टल सुरू केलं आहे. त्याचं उद्घाटन गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केलं. हरभरा आणि मूग सोडून इतर डाळींच्या उत्पादनात भारत स्वावलंबी नाही. उर्वरित डाळींसाठी भारत आयातीवर अवलंबून आहे. डाळ आयात करणे हे भारतासाठी अजिबात चांगली गोष्ट नसल्याचं शहा म्हणाले. भारत डिसेंबर 2027 पूर्वी डाळींच्या क्षेत्रात स्वावलंबी होईल आणि जानेवारी 2028 पासून भारत 1 किलोही डाळ आयात करणार नसल्याचं शाह म्हणाले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.